याच्याकरता देश सांभाळा, धर्मही आणि दुसरा मुद्दा, संस्कृती सांगे ऐकता का?
पाळा.
काय सांगे?
संस्कृती.
कायले म्हणते संस्कृती? करा बरं, कोणाचं नाव आहे संस्कृती? कोण्या पुरीचं नाव आहे संस्कृती? संस्कृती राहून नाही राहिली. लगन जुळलं, लगन
जुळलं,
पत्रिका वाटल्या, लगन जुळलं, पत्रिका वाटल्या आणि साक्षगंध झालं.
वाटल्या,
दोघंही नवरदेव नवरीले कपडे गिपडे वाटून केले, अंगठ्या एकामेकांनी दिल्या. लोस मंडप मंगल कार्यालय सांगितलं आडवा दिला, साऊंड सांगितलं आडवा दिला, भजनवाले आडवा दिला, हे गाणे म्हणणारे लोक, आचारी सर्व बुकिंग झालं. लग्न आता होतं ह्या वीस तारखेचं, नऊ तारखेले गुढी पाडवाले संस्कृती गेली, गेली संस्कृती. आणि त्या मायबापाची प्रकृती एवढी बिघडली आता हय का काय करावं सुचून नाही राहिलं. आणि पहिले सांगितलं असतं त्या संस्कृतीनं का बाबा असं असं अमुक तमुक, एवढा काय खर्च केला असता. हा कठीण झालं आता, टिकून ठेवा ते संस्कृती. पोरीचं नाव ठेवलं संस्कृती जमणार नाही. काय नाही म्हणते संस्कृती. आपण दरवाजावर नेहमी लिहित असतो, अतिथी देव मातृदेव पितृदेव बंद झालं ते.
बाबा भाव भाव
अतिथी देव भेव भवन अंदर येवन चहा घेव बंद. हां आता नाही आहे. आता लोकांनी संस्कृती बदलून टाकली. अरे आता लोक असे मोठे मोठे बोर्ड लावते, कुत्र्यापासून सावधान, ज्याच्या घरात कुत्रं नसेल त्याने बोर्ड लावून दिले, कुत्रं येईन टाकते येईन मध्ये ते बोर्ड लावून. एका घरी मी तीन तास बसलो बाहेर फाटकापाशी, अंदरच नाही गेलो कुत्र्याच्यानं. ते लोक चार वाजता उठले, कूलर बंद झाले. म्हणे महाराज तुम्ही काही आले? दोन वाजता अशी तसा म्हटलं मी, अंदर काऊन नाही आले? म्हणे कुत्र्याच्यानं. कुत्रं नाही काही म्हणे, कुत्रं वेटिंगवर आहे म्हणे, बोर्ड सेटिंगवर होता म्हणे. गेली संस्कृती. आदान प्रदान बंद झालं. आता फक्त असं जे आहे आपले अतिथी देव भेव, मातृदेव भेव, पितृदेव भेव, हे वृद्धाश्रमात नेऊन ठेव, हे तर तिकडेच आहे देव, घरात याचा मोठा खेव, जिथं चिवडा तिथं शेव, एका गंजात घेवन पुऱ्या गावाले वाटून देव, गंज रिकामा करून ही घेऊन येव. गेली संस्कृती. आता ते टिकून ठेवायची असेल, कशाला म्हणतात महाराज संस्कृती? भूक लागली म्हणजे जेवा लागते, हिचं नाव प्रकृती. भूक लागली नाही तरी खाऊनच राहिला, याचं नाव विकृती. पण आपल्याकडे एक भाकर आहे आणि आपल्या शेजारचा उपवास आहे, आपल्यातली अर्धी भाकर देऊन त्याची भूक मिटवणे, हिचं नाव आहे संस्कृती. आणि ते टिकवण्याकरता महाराजांचा उपक्रम होता. देश सांभाळा आणि महाराजांनी देशाचा देशावर भर दिला, समाज एकत्र आणण्याचे प्रयत्न केले. देवाबद्दल सांगितलं, देव कोणाचा वेगळा नाही. ओम नमोजी विश्व, विश्वाचा चालक मालक एकच आहे, वेगळा नाही.
चालका
देवाचे रूप वेगळे, वेश वेगळा. आणि या धर्माचं पालन करण्याकरता देवाला अवतार घ्यावा लागला, धर्माचं पालन करण्याकरता संताला यावं लागलं आणि धर्म गड्ड्यात घालण्याकरता आपण आलो आहोत.
काय करावं लोक याचं? धर्म समजला का? धर्म म्हणजे काय? आचार तो, विचार तो, सुविचार, भक्तिभाव, देश, काय करा?
धर्म, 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 धर्म.
बरे धर्माचे प्रचा प्रकार आहे, पण धर्म राहिला नाही. माणसासंग मा माणसं चांगले बोलून नाही राहिले, बाया कामाला एकीमेकी संग जाऊन नाही राहिल्या. काय करावं माझी ना भाऊ? मी एक दिवस बाया पाहायला गेलो कामासाठी, त्या मलिंदाले बाया पाहिजे त्या वावरात. तर असंही म्हणणं गुन्हा आहे, बाया पाहायला गेलो, दोन चार महाराजचे फोन आले, म्हणे बाया पाहणं कमी करा म्हणे. म्हटलं म्या झाला राजा, निंदाले पाहिजे होते म्हणून गेलो म्हटलं. असंही म्हणणं गुन्हा आहे बाबाजी, निंदाले पाहिजे त्या बाया म्हणून गेलो म्हटलं पाहायले. मग किती बाया पाहिजे म्हणे? मी दहा जणी पाहिजे म्हटलं, तर आम्ही नऊ जणी यायचे म्हणे. नाही जे म्हटलं दहा तर वावरच आहे म्हटलं, मला दहा जणी पाहिजे म्हटलं, आम्ही नऊच यायची म्हणे. एक जण लग्न गेलं लग्न त्या भाषाचं, तर म्हणे येत नाही पंधरा दिवस. मी म्हटलं या म्हटलं, मग नऊच्या म्हटलं, एक माझ्या घराकडली घेतो म्हटलं. कोण आहे म्हणे? आता अमुक अमुक होय म्हटलं. हो माय म्हणे, ठेवा असून तर आम्ही एवढे जणी येत नाही बाबा म्हणे. एकट्या बाईच्यानं नऊ बाया बंद झाल्या त्या. त्या बाई कशी असं मला नाही माहीत, ते बाया बाईले बरोबर माहीत राहते. असे माणसं असते. आपण ग्रामचे उत्सव निर्माण करावं, यातून उत्सव उत्साह वाढला पाहिजे, पत्रिका छापाव, वर्गण्या करायच्या आहे, असा आव विचार आपण मिटिंग घ्याव आणि तिकून एखादा याव तर आपण म्हणतो मिटिंग बंद कर बे, तो आला चला घराकडे. आपल्याला माहीत आहे तो बिबा आहे म्हणून. असे माणसं जगात भरपूर आहे. या माणसामध्ये बदल व्हावा, संस्कृती टिकून राहावी, याच्याकरता महाराजांना खूप खटाटोप केली आणि सांगितलं बाबा रे देव सर्वात एकच आहे. एक विचार होता, कुराण ये नहीं कहता, कुरान ये नहीं कहता कि हिंदू धर्म का विरोध करो, श्री राम ये नहीं कहता किसी की मस्जिद तोड़ो, रोटी का कोई धर्म नहीं होता, पानी की कोई जात नहीं होती, जहाँ इंसानियत होती वहाँ मजहब की बात नहीं होती. कोई कहता है हिंदू धर्म खतरे में है, कोई कहता है मुसलमान मुसलमान धर्म खतरे में है. धर्म का चश्मा उतार कर देखो यारो, तो ये नेताओं के कारण हमारा हिंदुस्तान खतरे में है. खतरा याच्यापासून आहे. जातीपंथ धर्म याने जास्त केला असं वंदने महाराज तेव्हा सांगायचे एका भजनामध्ये. मग तुम्हाला सावध केलं, वा सावध सकल सुजन हो, हा वा सावध सकल सुजन हो, उभारून बाहो, देशाचे भवितव्य ठरणार.
भवितव्य ठरणार, देशाचे भवितव्य ठरणार. पुढारी दारोदारी फिरणार, पुढारी दारोदारी फिरणार, दारोदारी फिरणार. तुम्ही मतदान कुणा करणार? तुम्ही मतदान कुणा करणार? राजे आले किती गेले, त्यांचे कायदे नष्ट झाले, सत्याचे दरबार उजाडले, पण राज्य चाले संताचे.
संताच
एका जनार्दनी संत पूर्ण करती.
मनोरथ.
मग संतावर विश्वास ठेवा इतरावर ठेवण्यापेक्षा. संत सांगतात ते करा आणि तो मार्ग दाखवतात त्या मार्गाने जा. संत करण काय सांगता येत नाही, करील ते काय नोये महाराज परिपाय बीज शुद्धंगी. मग संत आपली माय आणि देव आपला बाप, आणि देव सर्वाचा एकच आहे.
बाप.
लक्षात ठेवा कशा करता बोलतो. आता हनुमानजी आहे, आता हनुमान जयंती झाली. शंकराचे बरेचसे अवतार आहे, विष्णूचे दहा अवतार आहे, देवीचे दहा अवतार आहे. हे अवतार वेगळे वेगळे जरी वाटले तुम्हाला, पण देव मात्र देवी मात्र एकच आहे.
एक
असे संत जरी वेगळे वेगळे वाटले ते संत काही वेगळे नसतात. हे संत परंपरा आहे. हे संत अवतार नित्य असते. संत अवतार एक संत गेले का दुसरे येतात.
नित्य
ते संत कशा करता येतात? तर अवतार तुम्हा धराया कारण आणि उद्धाराया जन जड जीव. जड जीवाचा उद्धार करून संत येत असतात. मग ज्ञानोबाराया, नाथमाऊली, गोरा कुंभार, तुकोबाराया हे सर्व डॉक्टर आहेत. यांनी आपापल्या परीने औषध निर्माण केलेलं आहे आणि हे औषध एकाच रोगावर आहे आणि त्या रोगाचं नाव आहे भवरोग. आणि त्या भवरोगावर चालणारं औषध आहे. हे औषध तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्या औषधाचं नाव ग्रामगीता आणि त्या औषधाचं नाव प्रार्थना आहे. तुम्हाला डॉक्टर कोणता आवडतो तुम्ही त्या डॉक्टरजवळ जा आणि आपापल्या परीनं त्या डॉक्टरचं औषध घ्या. पण डॉक्टर कोणता खराब आहे असं म्हणू नका. अय सर्व डॉक्टर कामाचे आहे. सांगे तरी डॉक्टर असून तुमच्या प्रथम उपचारवाला यावलीपर्यंत पाठवणारा तोही महत्त्वाचा आहे. हा, पण कोणाची टीका निंदा न करता सर एकच काम करा, विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म आणि भेदाभेद भ्रम
धर्म अमंगळ.
हा, आम्ही सालबर्डीच्या यात्रेमध्ये गेलो, तुम्ही सांगत असतो धर्म कशाला म्हणतात आपण थोडक्यात पाहूया. ना धर्म पा कसा आहे. देवानं धंदा केला, हाती चक्र आणि गदा सोबत आणलं आणि दुष्टांना ठार करून साधूचं रक्षण केलं आणि धर्माची संस्थापना केली. साधू संतांना दिनरजनी हाची धंदा, गोविंदाचे पोवाडे, कोणी निंदा कोणी वंदा, आम्हा सोहिताचा धंदा.
पोवाडे धन्ना.
संतात संतांचा समाज एकत्र आणला, धर्माचं पालन त्यांनी केलं. आपलं काय होते, धर्म आपला चुकून राहिला आणि आपण अधर्माच्या मागं लागलेलो आहोत. आम्ही सालबर्डी यात्रेमध्ये गेलो, भुयारामध्ये गेलो, शिवाचं दर्शन घेतलं. आणि कारण पहिल्यापासून मला शिवाच्या दर्शनाची फार आवड आहे आणि आपले वंदनीय महाराज जे होते यांनाही सुद्धा शिवाची भक्ती फार आवडायची. आपला जो वारकरी संप्रदाय सुद्धा आहे हा सुद्धा शिवापासून याची परंपरा आलेली आहे. आणि tukdoji maharaj जे आहे हे सुद्धा वारकरी संप्रदायाच्या परंपरेतले आलेले आहे.
कारण ज्ञानोबारायापासून तर हैबती बाबा, हैबती बाबाचे माईबाई, माईबाईचे आलकुजी आणि आलकुजीचे तुकडोजी, लहानुजी सत्यदेव बाबा. आता इकडे अच्युत महाराज वगैरे, आपले पिंपळे शंकर महाराज वगैरे, हे परंपरा वेगळी समजा, त्यातलीच समजा, म्हणजे आपण त्यातले वेगळे नाही आहे. याचा अर्थ असा, आम्ही त्या शिवामध्ये की भुयारात गेलो, दर्शन घेतलं आणि ते महादेवाचे गाणे सुरू होते, आम्ही ऐकत जाऊ. म्हणजे मोठा गाण्याचा शिव काय महादेवाच्या ऐकायचा. ते लोक गाणे सुजीवर गाणे चांगले म्हणत नाही, चांगले म्हण त्याला म्हणता येत नाही, पण जराशी त्यांनी लावली का अशा गाणे म्हणते काचे, हां मस्त गाणे. एका माणसानं गाणं म्हटलं, आम्ही पहिली पायरी ओलांडली चालला तिकडे मग डेपोकडे यासाठी त्याने गाणं म्हटलं, सोन्याचं कारलं गा अन शंकर राजा अन तुपात तळलं. मला भरोसा नाही वाटे का तुपात तळलं असं शंकरानं म्हणून. आणि गाणं होय ते मला सोन्याचा सोन्याच्या कारल्याचा येल लावला का शंकरानं म्हटलं, मला अचंबच वाटे. ते गाणे पा कसे लोकांचे. सोन्याचं कारलं गा आणि शंकर राजा तुपात तळलं, शिवरात्री पारण माया सन्मान सोडलं. मेरे भोले के भोले बाबा, मेरे भोले के भोले बाबा, मेरे भोले के भोले बाबा महादेवा,
मेरे भोले के भोले बाबा, मेरे भोले के भोले बाबा, मेरे भोले के भोले बाबा महादेवा, मेरे भोले के भोले बाबा.
असे गाणे आहे काही की महादेवाचे. होय का महादेवाचं महत्त्व सांगत नाही, गळाचं महत्त्व सांगत नाही, बाणाचं नाही, चौऱ्याचं म्हणजे मशीन मशीनचं गोरखनाथ नाही, जटाशंकर नाही, देवाचं महत्त्व नाही सांगता गाणेच लगायचे आडवे तिडवेच गाणे लय आहे. डपडीवाल्या दादा गा आणि भगत दादा तुझ्या डपडीले सुताई, डपडी वाजवतो मोकाई
गा भोले दादा, डबरी वाजवतो मोबाई, डबरी वाजवतो मोबाई गा भोले दादा, डबरी वाजवतो मोबाई.
मी गाणेवाले कोणी म्हणणारे लोक असून विनंती करतो, तुम्ही गाणे म्हणाले मने करणार नाही म्हणत जा. हे रस्त्यानं सांडला बुकान, पोहा चालला मुका, सांडली सुपारी, पोहा चालला दुपारी, हे गाणे बंद करा आता. तुम्हाला जर महादेवाशी जुळायचं असेल, चार लोक न्यायचे असेल तर महादेवाचं महत्त्व येईल सांगा, आणि ते नसेल तुम्हाला समजत होय तर कोणापासून पहा, पण कोण-, कोणतीही गाणे म्हणू नका. एका माणसानं मला म्हटलं ना चलता काय महादेवा म्हणे, कोण्या महादेवाने म्हटलं म्हणे मोठ्या महादेवाचं म्हणे आपण तुम्ही नेहमी जाता म्हणे पंढरपूरले मोजरीले म्हणे आनंद घेणार एक दिवस म्हणे महादेवाचा. मी म्हटलं बाबाजी पैसे नाही म्हटलं त्याचे, मी आताच पंढरपूरला गेलो म्हटलं माझी अडचण आहे म्हटलं, तरी मी तिला विचारतो म्हटलं जाऊ देईन ते येतो म्हटलं, तुम्ही तिला कोण विचारता म्हणे, मॅडम पैसे तिच्या नावानं आहे म्हटलं, पासबुक मा पैसे आहे म्हटलं, मा विचारणं काम आहे म्हटलं, जा म्हणे विचारा. मग घरी आलो, बुडीला म्हटलं जाऊ काय महादेवा जाऊ काय, माझ्या मागास लागले म्हटलं, महादेवा चल चल करते म्हटलं, जाऊ काय म्हटलं, तू काय नाही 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 थोडी म्हणतो म्हटलं, पण विचारणं माझ्या काम आहे म्हटलं.
ते म्हणे तुम्ही मॅट झाले का, तुम्हाला कोणी चलास म्हणते काय, तुमचं काय जालेस मन आहे काय, आता तर पंढरपूरला गेले ते मन नाही निघालं काय, पैसे काय झाडाला लागते काय, पैसे काय झाड हलवल्यानं पडते काय, जो जो बोले काय ते मग मग मी काय बोलतो, मग मला जायचं होतं माझे, मी काय बोलतो, मग मी बोलत नाही, मग मी गुपचूप राहिलो. नियम आहे तो मला, बुढी बोलली तर आपण गुपचूप राहा, आपण बोलल्यावर मग ते गुपचूप राहते. घरातही भांडण असं असं सांगत जा, बायको बोलली तर माणसानं गुपचूप राहा, ह्या बोलल्या तर हिनं गुपचूप राहा, म्हणजे भांडण जास्त वाढत नाही. मग सांगायचं आहे, काही काही बाया तर गुपचूपच राहते, जो सकाळीपासून बोलते काही संध्याकाळपर्यंत तोंड नाही उघडं राहत, असं केलं गेलं तसं केलं गेलं गेलं, माझं राहिली म्हणजे म्हणजे आल्यास मग आता इथं राहा काय सांगते, असं तर काही खाऊनच घ्या म्हणूनच जा, उगीच राहत नाही. मग त्या माणसाला राग आला, थोडं सुधीर असला आणि त्याला राग आला तर मग तो कानते की नाही बाईले, मग मग हात मोडलो तर गालावर चापटा मारते, मग काही होते, मग ह्या म्हणजे माय माहिती माणूस नाही बिचारे बरोबर हो, काहीच नाही बोलली बिचारे, मी फक्त बाजाराचं म्हटलं ना असं मारलं बा हात मोडला मारले मला. तो म्हणे काऊन मारलं ना, उगीच राहत नाही म्हणे, काय करू म्हणे माझा. मग यानं त्या बाईले मारलं दोन चार डाव हात गीत मार गालगील मारायला सुचला होता. त्या बाई म्हणजे एका साधूपाशी गेली, साधू बरे आहे अडी अडचणले बिचारे, हं, चांगला मार्ग दाखवते. मग साधूपाशी गेली, म्हणजे बाबाजी बाबाजी मैचा म्हणत रोज मला मारून राहिला म्हणे, पण म्हणे हात मोडला म्हणे, गालाले मारलं म्हणे, मी तर मरतो म्हणे बाबाजी, मरू नको म्हणे, काऊन मारलं माझ्या लक्षात आलं म्हणे, अय बॅटपणा करू नको म्हणे, मरू नको म्हणे, मी तुला चांगला उपाय सांगतो म्हणे. त्यानं मग तैत दिलं तिला, हे तैत घे म्हणे, देवापायचं आहे म्हणे, पाण्यात टाकून दे, देवाच्या पायाला लाग म्हणे, आणि तैत त्याजवळ ठेव म्हणे, मालक घरी आला का तैत दातात धरून ठेवत जाय म्हणे, तुला मारन तो होल बनतो म्हणे. जमलं बापा म्हणे. मग तिने तैत घेतलं, देवापाशी आणलं, ठेवून दिलं, पाया लागली, आणि माणूस घरी आला का दातात धरून ठेवे. चहा पाणी जेवणं खावणं मस्त पद्धतशीर, काही नाही. महिना झाला माणसानं थापडही नाही मारली तिले. तिला असं वाटलं माया चांगला पावर आहे तैतात, थापड नाही मारली माणसानं. मग हे तैत घेऊन गेली बुवापाशी, आणि बाबाजी बाबाजी म्हणे तैत तुमचं मस्त आहे जी म्हणे, आणि थापड नाही मारली माईच्या माणसानं म्हणे. मग तो बुवा म्हणे तैतात काही ढंग नाही म्हणे, तैत हे निमित्त होतं म्हणे, तैत त्या दातात धरलं, तुझी जबान बंद राहिली म्हणून त्यानं मारलं नाही म्हणे. मग ते बुढी मग अधिकच बोलत आहे जास्तीची, मग झालं तर झालं, मग आमचा काही जायला मन करावं नाही करत नाही काय, आमचा काही जीव नाही काय, म्हणजे अशी बोलत आहे. मग ते मग तेवढे ते माणसं आले, काय म्हणते म्हणे, काय म्हणते रे म्हटलं, ते काय नाही म्हणते काय म्हटलं, मला कुठं झालं तशी म्हणे करत नाही म्हटलं, अडचण मडचण राहते पैशाची म्हणून नाही म्हणते म्हटलं. तर मग ते म्हणे तुम्हाला काय पैशाची गरज आहे म्हणे, तिकीट तुमची आम्हीच भरतो म्हणे. मग इले ऐकू गेल्यावर हे म्हणे जा म्हणे, त्याचा काय अपमान करता म्हणे.
जा म्हणे, त्याचा काय अपमान करता म्हणे, घरापाशी घर आहे बरं वाटते काय म्हणे, नजरी नजर पडते म्हणे, जा म्हणे करा तयारी म्हणे. तिने मग माझी तयारी दिली मस्त करून, पद्धतशीर कपडे दिले मला भरून, चिवडा दिला करून, डब्बा दिला भरून, निघालो घरून थैला धरून. थांबा म्हणे तुमचे पाय धुतो म्हणे, तुम्ही महादेवा चालले म्हणे, पाय धुतो म्हणे. धुई म्हटलं, मी अंग धुतलं, पाय धुवायचे राहिले म्हटलं. इथे आली तिने माझे पाय धुतले, टिक्का लावला कुपाचा असा भिजून, दोन बोटाचा मॅ टिक्का कोण लावून लाय काऊन कमी लावतो म्हटलं, कुकू कमी आहे काय म्हटलं, आहे म्हणे, लंबा टिक्का लावा म्हटलं, काऊन लावू म्हणे, मी लंबा चाललो म्हटलं मी. तिने मस्त लंबा टिक्का लावला मले. मग ती टिक्क्याकडे पाहत जरा अधिकच लढत आहे, तिला वाटलं बा लयच लंबा होऊन राहिला टिक्का. तिला म्हटलं लढ लढतं काय म्हटलं, टिक्क्याकडे काय पाहिजे, खाली पाय म्हटलं, मी काय एवढा लंबा चाललो काय म्हटलं, जसा जातो तसं वापस म्हटलं लढ नको म्हटलं, उगी राय म्हटलं, तू लढशील माझ्या गळावर मन लागून काय म्हटलं, मला गळावर जायचं आहे म्हटलं, आणि त्या लढावर माझ्या लक्ष देईल तर मग गळावर कसा राहू म्हटलं मी, उगी राही म्हटलं. मग ती उगी राहिली. मग आता ते उगी राहत जाय अधिक लढत जाय. मग एखाद्या माणसानं चांगलं का ना म्हणावं, महादेवाचं महत्त्व सांगावं का, लढू नको बाई व लढून करता काय नाही <laughs> असं काहीतरी. त्यांचं सगळ्यांनी नाही म्हटलं, त्यांना का त्यांना गाणं गाणं उलटं म्हटलं. गळावरी गळा रे शंकर राजा, गळ चवऱ्याचा भारी, उतरत्या पाहेरी येते डोळ्याले अंधारी. हे अधिक बोंबले मग चालले कायले काजीनं येईल तर कुठेही अंधारी येते, काल बाजारातच पडली अशी काय, काल बाजारातच पडले म्हणे. मी म्हटलं बाजारात पडलो तर म्हटलं पैसे कमी होते म्हणून अंधारी आलते म्हटलं, आता सर्व बरोबर आहे म्हटलं, मग आले अंधारी म्हटलं, आणि आली अंधारी तुम्ही खाली बसन म्हटलं, तू हिंमत ठेवा म्हटलं, लढ नको म्हटलं, आता जातो म्हटलं मी. नाही म्हणे तुम्हाला मी एसटीत बसून देतो म्हणे, दे म्हटलं बसून, लय रोजचा बसला नाही म्हटलं मी. मग अधिक टांडून आलो, अच्छा अधिक लढत आहे मग बरोबर पाहायचा, याच्या संगच राहायचा आहे मॅडम, चांगले माणसं आहे म्हटलं, याच्या संगच राहा म्हटलं मी. म्हटलं एवढी पेल्या पण माहीत पडते काय म्हटलं, नाही म्हणे <laughs> याच्या संगच राहा म्हटलं मी. याने सर पाहिला यानं म्हटलं, दुसऱ्या माणसाला अधिक गाणं म्हटलं, गाणे बघ कशा पाहते, मी म्हणतो का असं म्हणणार नाही, टाईम सांगतो गाण्याचा. गळावरी गळा रे शंकर राजा, गळ तलवारीची अनी. म्हणतो काय तू, म्हणतो काय तू? गळावरी गळा देवा गा माझ्या,
गळावरी गळा देवा माझ्या,
गळ तलवारीची आणि देवा गा माझ्या,
गळ तलवारीची आणि देवा माझ्या,
गळ तलवारीची आणि गळ तलवारीची अणी आणि चवऱ्याचा गळ आहे, अगा मराची निशाणी
गा भोलेनाथा आहे मराची निशाणी, आहे मराची निशाणी गा भोलेनाथा आहे मराची निशाणी.
मग अधिक जोरानं बोंबले. गळ तलवारीची अणी आहे म्हणते, तुम्ही नवीन चालले, तुम्हाला ते अणी दिसन तर बरोबर नाही, तू अणीवरच जा. चांगली निशाणी सोडून द्या ना, मराठी निशाणी पकडाल का?